तर नमस्कार मित्रांनो, मी mukunda gurnule तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या zadipatti minghari या यूट्यूब चॅनलवर. आज आम्ही आलेलो होतो मसली येथील शंकरपटामध्ये. आज या सरांची जोडी विजय झाली आहे, त्याबद्दल आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊया की त्यांचा आनंद काय म्हणतो. तर सर्वात पहिले सर तुमचा परिचय द्या.
मी विनेश कुमार जयस्वाल, राहणार सिंदेवाही इथला आहे आणि माझे मित्र श्री गुरु बुराडे गुरुजी हे त्यांच्या दाताडी नावाचा एक बैल तो माझ्याजवळ असते आणि माझे मित्र हुसेनभाई, आम्ही हे सगळेजण मिळून आपला ग्रुप चालवतो आणि ग्रुप व्यवस्थित घेऊन घेतो.
आज तुमची जोडी जिंकली त्याबद्दल आमच्या टीमकडे तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि तुम्ही काय सांगाल आजच्या जोडीबद्दल, तुमचा आनंद काय?
आजच्या आजच्या याच्यात आम्ही जितकं खुश झालो हा ते आमचा आनंद इतका जबरदस्त राहिला की आम्हाला आनंद मावला नाही, इतका आनंद आम्ही केला. आणि मग आमचे मित्र बोलतील.
आनंद यावेळेस आमचा आनंद एकदम द्विगुणित झाला आहे.
सर सांगा.
आम्हाला खूप आनंद झाला आहे, कारण मागच्या वर्षी आमचा जो खेळ लागला तो आमचा खेळ काही कारणास्तव होऊ शकला नाही, परंतु ह्यावर्षी खेळ झाला, त्यामुळे आम्हाला एवढा आनंद होत आहे का खूप आनंद, याची आपण त्या आनंदाची गणना आपण करू शकत नाही, एवढा आम्हाला आनंद झालेला आहे या ठिकाणी.
तर साधारण तुम्हाला हा शंकरपटाचा छंद लागल्यानंतर तुम्ही सर्वात पहिले कोणता बैल घेतला?
मी एक सफेद रंगाचा ढवरा बैल होता माझ्याकडे, तो मी आठशे रुपयाला घेतला होता, आठशे रुपयाला.
हां हां हां
आणि आठशे रुपयाच्या बैलापासून मला छंद लागला.
हां हां
मी सतरा अठरा वर्षाचा होतो तेव्हापासून मी बैलाचा शौक करतो.
मग ते आपले बैल राहतात त्यांना तुम्ही घरातल्या सदस्यासारखे मानता का?
एकदम एकदम घरासारखा बिलकुल. हो.
त्याबद्दल तुमचे जे प परिवार आहे तुमचा, बैलांची पूर्ण सेवा करणारा, त्यांबद्दल तुम्ही काय सांगा?
बैलाचे आमचे जे परिवारचे जे सदस्य आहेत ते एकत्र मिळून आम्ही सगळं हे कार्य करतो आणि आमचा हा ग्रुप बरोबर घेऊन चालतो आणि सगळे लोक मेहनती करतात त्याच्यात.
आणि तुमचे बैल तुम्ही इतरही शंकरपटामध्ये नेता का?
हो, आम्ही तरी नेतो ना. बोलो.
सगळ्याच पटात नेतो आम्ही पहिले,
हां हां आज हां
बोता बोता ना.
शं शंकरपट जेवढे असतात
लाडबोरी, लाडबोरी,
हो हां हां
आपल्या इथं त्या शंकरपटामध्ये आपला बैल चालते पूर्ण
लाडबोरी, डोंगरगाव,
हम्म, हम्म,
सगळ्याच पटात जातात.
सगळ्या पटामध्ये.
कुंभारी, इथं सगळे आम्ही बैल नेतो.
हम्म, हम्म.
आम आमचा एक खेळ लागलेला होता, पण काही कारणास होऊ शकला नाही.
हां हां
तेच आम्हाला दुःख वाटलं की आज, पण परंतु ते दुःख आज भरून
हम्म, हम्म.
आज आमचं भरून निघाला.
निघालं.
हां हां ते आता आपलं झाडीपट्टी शंकरपट आहे, ते आपल्याला आता वरतीपर्यंत न्यायचं आहे, त्याबद्दल तुम्ही सर्व काय सांगाल?
आपल्या सगळ्याच्या सहकार्यानं झाडीपट्टीचा शंकरपट हा चांगल्या याच्यानी झालं पाहिजे आणि सर्वांनी त्याचा आनंद चांगला करून घ्यायला पाहिजे.
हम्म, हो. आणि आपल्या शेतकऱ्यांचा आवडता छंद म्हणून शंकरपटाकडे आपण सर्वजण बघत असतो, याबद्दल तुमचे मत काय?
शंक भगुरजी बोला.
सांगा.
आपला आवडता छंद म्हणजे श- शंकरपट आहे.
हो.
शंकरपट बैल आपले दैवत आहे.
हम्म, हम्म.
बैलाचं आपण पालनपोषण करतो.
हम्म, हम्म.
बैलावर आपण घरच्या लोकांपेक्षा जास्त प्रेम करतो.
हम्म.
जसं आपण आपल्या मुलावर प्रेम करतो तसं आपण बैलावर प्रेम करतो.
हो हो. हम्म.
जसे आपण आपल्या मुलांची जोपासना करतो तसे आपण बैलाची सुद्धा जोपासना करतो.
हो.
बैलांना जे बी खाद्य लागते, जे मुलांना आपण चारतो खाद्य, ते सुद्धा आपण बैलांना
हम्म, हम्म. हो.
ते आपण बैलाला देतो.
बैलांना चारतो.
आपल्या घरी जे आपण खातो
त्यामुळे
हो.
तेच आपण बैलाला देतो.
हो.
हो,
मुलांना काही गोष्टी देत नाही, परंतु
हो.
त्या गोष्टी आपण बैलांना देतो.
आम- त्या त्या बैलाला देतो. बदाम झालं,
बैलाला देतो.
हम्म, हम्म.
काजू झाले.
काजू झाला, अंजीर झाला, दूध झालं, सगळ्या गोष्टी आम्ही बैलांना देतो आणि आपल्या मुलासारखं वागवतो बैलांना.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. मग आता आपल्याला नवीन बैल घ्यायचा आहे, तर त्या बैलामध्ये सर्वप्रथम आपण काय बघत असता?
बैलाची क्वालिटी, बैलाची प्रतवार, बैल कोणत्या पद्धतीचा आहे, लांबीला किती धावणार, बांडीला किती धावणार, या सगळ्या गोष्टीचा एकंदरीत अनुभव करून आपण हे सगळं करतो.
हो. हम्म, हम्म. हम्म.
दिल भाई इधर आ.
आणि आमचे मित्र आहेत कुशाबरावजी, हे बैलाचे सगळे व्यवस्थित सहकार्य आमचं बैलाचं लाभते.
चालू करा. हां, सांगा.
आणि हे आमचे धूरकरी आहेत, धूरकरी जे बैलाला हाकलतात ते आमचे दिलीप भाऊ, हे धूरकरी आहेत आमच्या बैलाला हाकलणारे.
हां हां. हो. हां हां.
आणि माझा नातू हा माझा नातू हा कोलम्याचा मालक आहे, हा कोलम्याचा मालक आहे हा.
हां हां.
हा
हां हां. तर सर, तुमचे परिचय सांगा आम्हाला.
जी.
हिंदी में.
मैं दिलीप यादव, एमपी जिला सिवनी, थाना बरघाट, मूल निवास ताखला खुर्द।
हाँ, हिंदी में. हाँ हाँ. हम्म, हम्म. तो आज की जोड़ी थी, उस उस जोड़ी बद्दल आप क्या सांगेंगे, क्या बताएंगे?
अब वो जोड़ी को तो मैंने पहले से भी हकाल चुका हूँ और आज भी अब उनके बारे में जितना बोलूँ उतनी कमी है।
हाँ हाँ. हम्म, हम्म.
अब उनके हिफाजत, उनकी तैयारी है, उनके शरीर के हिसाब से ही बोलो तो अच्छे दौड़े, उम्मीद से अच्छे दौड़ गए।
हम्म, हम्म.
यही सब लोगों की आशीर्वाद दुआ रही आप सभी लोगों का, तो उसकी धन्यवाद देता हूँ।
फिर आपको कैसा लग रहा है?
मेरे को बहुत बढ़िया लग रहा है।
बहुत अच्छा लग रहा, बहुत.
पब्लिक खुश तो मैं भी खुश हूँ सबसे मुझे।
<laughs>
तर सर, तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
अं, आणि
ओ
महादेव.
श्री रामचंद्र प्रभु की.
जय.
आणि पुन्हा एकदा आमच्या zadipatti minghari या यूट्यूब टीमकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद,
तर
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
तर मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर अशा पद्धतीचे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या zadipatti minghari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करा. तोपर्यंत भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सर्वांना धन्यवाद.
Thank you, thank you.
Thank you, thank you, thank you.
धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या zadipatti minghari या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, झाडीपट्टीमधील नाटक, शंकरपट मंडळी व झाडीपट्टीमधील इतर कार्यक्रमाचे व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या zadipatti minghari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद.
तर नमस्कार मित्रांनो, मी mukunda gurnule तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या zadipatti minghari या यूट्यूब चॅनलवर. आज आम्ही आलेलो होतो मसली येथील शंकरपटामध्ये. आज या सरांची जोडी विजय झाली आहे, त्याबद्दल आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊया की त्यांचा आनंद काय म्हणतो. तर सर्वात पहिले सर तुमचा परिचय द्या.
मी विनेश कुमार जयस्वाल, राहणार सिंदेवाही इथला आहे आणि माझे मित्र श्री गुरु बुराडे गुरुजी हे त्यांच्या दाताडी नावाचा एक बैल तो माझ्याजवळ असते आणि माझे मित्र हुसेनभाई, आम्ही हे सगळेजण मिळून आपला ग्रुप चालवतो आणि ग्रुप व्यवस्थित घेऊन घेतो.
आज तुमची जोडी जिंकली त्याबद्दल आमच्या टीमकडे तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि तुम्ही काय सांगाल आजच्या जोडीबद्दल, तुमचा आनंद काय?
आजच्या आजच्या याच्यात आम्ही जितकं खुश झालो हा ते आमचा आनंद इतका जबरदस्त राहिला की आम्हाला आनंद मावला नाही, इतका आनंद आम्ही केला.
हां हां
आणि मग आमचे मित्र बोलतील.
आनंद त्यावेळेस आमचा आनंद एकदम द्विगुणित झाला आहे.
सर सांगा.
आम्हाला खूप आनंद झाला आहे, कारण मागच्या वर्षी आमचा जो खेळ लागला तो आमचा खेळ काही कारणास्तव होऊ शकला नाही, परंतु ह्यावर्षी खेळ झाला, त्यामुळे आम्हाला एवढा आनंद होत आहे का खूप आनंद, याची आपण त्या आनंदाची गणना आपण करू शकत नाही, एवढा आम्हाला आनंद झालेला आहे या ठिकाणी.
तर साधारण तुम्हाला हा शंकरपटाचा छंद लागल्यानंतर तुम्ही सर्वात पहिले कोणता बैल घेतला?
मी एक सफेद रंगाचा ढवरा बैल होता माझ्याकडे, तो मी आठशे रुपयाला घेतला होता, आठशे रुपयाला.
हां हां हां
आणि आठशे रुपयाच्या बैलापासून मला छंद लागला.
हां हां
मी सतरा अठरा वर्षाचा होतो तेव्हापासून मी बैलाचा शौक करतो.
मग ते आपले बैल राहतात त्यांना तुम्ही घरातल्या सदस्यासारखे मानता का?
एकदम एकदम घरासारखा बिलकुल. हो.
त्याबद्दल तुमचे जे प परिवार आहे तुमचा, बैलांची पूर्ण सेवा करणारा, त्यांबद्दल तुम्ही काय सांगा?
बैलाचे आमचे जे परिवारचे जे सदस्य आहेत ते एकत्र मिळून आम्ही सगळं हे कार्य करतो आणि आमचा हा ग्रुप बरोबर घेऊन चालतो आणि सगळे लोक मेहनती करतात त्याच्यात.
आणि तुमचे बैल तुम्ही इतरही शंकरपटामध्ये नेता का?
हो, आम्ही तरी नेतो ना. बोलो
सगळ्याच पटात नेतो आम्ही पहिले,
हां हां आज हां हां
बोता बोता ना.
शं शंकरपट जेवढे असतात
लाडबोरी, लाडबोरी,
हो हो हो
आपल्या इथं, त्या शंकरपटामध्ये आपला बैल चालते पूर्ण
लाडबोरी, डोंगरगाव,
हम्म, हम्म,
सगळ्याच पटात जातात.
सगळ्या पटामध्ये.
कुंभारी, इथं सगळे आम्ही बैल नेतो.
हम्म, हम्म.
आम आमचा एक खेळ लागलेला होता, पण काही कारणास होऊ शकला नाही.
हां हां
तेच आम्हाला दुःख वाटलं की आज, पण परंतु ते दुःख आज भरून
हम्म, हम्म.
आज आमचं भरून निघाला.
निघालं.
हां हां ते आता आपलं झाडीपट्टी शंकरपट आहे, ते आपल्याला आता वरतीपर्यंत न्यायचं आहे, त्याबद्दल तुम्ही सर्व काय सांगाल?
आपल्या सगळ्याच्या सहकार्यानं झाडीपट्टीचा शंकरपट हा चांगल्या याच्यानी झाला पाहिजे आणि सर्वांनी त्याचा आनंद चांगला करून घ्यायला पाहिजे.
हम्म, हो. आणि आपल्या शेतकऱ्यांचा आवडता छंद म्हणून शंकरपटाकडे आपण सर्वजण बघत असतो, याबद्दल तुमचे मत काय?
शंक भगुरजी बोला.
सांगा.
आपला आवडता छंद म्हणजे श- शंकरपट आहे.
हो.
शंकरपट बैल आपले दैवत आहे.
हम्म, हम्म.
बैलाचं आपण पालनपोषण करतो.
हम्म, हम्म.
बैलावर आपण घरच्या लोकांपेक्षा जास्त प्रेम करतो.
हम्म.
जसं आपण आपल्या मुलावर प्रेम करतो अ, तसं आपण बैलावर प्रेम करतो.
हो हो. हम्म.
जसे आपण आपल्या मुलांची जोपासना करतो तसे आपण बैलांची सुद्धा जोपासना करतो.
हो.
बैलांना जे बी खाद्य लागते, जे मुलांना आपण चारतो खाद्य, ते सुद्धा आपण बैलांना
हम्म, हम्म. हो.
ते आपण बैलाला देतो.
बैलांना चारतो.
आपल्या घरी जे आपण खातो
त्यामुळे
हो.
तेच आपण बैलाला देतो.
हो.
हो,
मुलांना काही गोष्टी देत नाही, परंतु
हो.
त्या गोष्टी आपण बैलांना देतो.
आम- त्या त्या बैलाला देतो. बदाम झालं,
बैलाला देतो.
हम्म, हम्म.
काजू झाले.
काजू झाला, अंजीर झाला, दूध झालं, सगळ्या गोष्टी आम्ही बैलांना देतो आणि आपल्या मुलासारखं वागवतो बैलांना.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हो हो. मग आता आपल्याला नवीन बैल घ्यायचा आहे, तर त्या बैलामध्ये सर्वप्रथम आपण काय बघत असता?
बैलाची क्वालिटी, बैलाची प्रतवार, बैल कोणत्या पद्धतीचा आहे, लांबीला किती धावणार, बांडीला किती धावणार, या सगळ्या गोष्टीचा एकंदरीत अनुभव करून आपण हे सगळं करतो.
हो. हम्म, हम्म. हम्म.
दिल भाई इधर आ.
आणि आमचे मित्र आहेत कुशाबरावजी, हे बैलाचे सगळे व्यवस्थित सहकार्य आमचं बैलाचं लाभते.
थांबा, चालू करा. हां, सांगा.
आणि हे आमचे धूरकरी आहेत, धूरकरी जे बैलाला हाकलतात ते आमचे दिलीप भाऊ हे धूरकरी आहेत, आमच्या बैलाला हाकलणारे.
हां हां. हो. हां हां.
आणि माझा नातू हा माझा नातू हा कोलम्याचा मालक आहे, हा कोलम्याचा मालक आहे हा.
हां हां.
हा
हां हां. तर सर, तुमचे परिचय सांगा आम्हाला.
जी,
हिंदी में.
मैं दिलीप यादव, एमपी जिला सिवनी, थाना बरघाट, मूल निवास ताखला खुर्द।
हाँ, हिंदी में. हाँ हाँ. हम्म, हम्म. तो आज की जोड़ी थी, उस उस जोड़ी बद्दल आप क्या सांगेंगे, क्या बताएंगे?
अब वो जोड़ी को तो मैंने पहले से भी हकाल चुका हूँ और आज भी अब उनके बारे में जितना बोलूँ उतनी कमी है।
हाँ हाँ. हम्म, हम्म.
अब उनके हिफाजत, उनकी तैयारी है, उनके शरीर के हिसाब से ही बोलो तो अच्छे दौड़े, उम्मीद से अच्छे दौड़ गए।
हम्म, हम्म.
यही सब लोगों की आशीर्वाद दुआ रही आप सभी लोगों का, तो उसकी धन्यवाद देता हूँ।
फिर आपको कैसा लग रहा है?
मेरे को बहुत बढ़िया लग रहा है।
बहुत अच्छा लग रहा, बहुत.
पब्लिक खुश तो मैं भी खुश हूँ सबसे मुझे।
<laughs>
तर सर, तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
आणि
ओ
महादेव।
श्री रामचंद्र प्रभु की।
जय.
आणि पुन्हा एकदा आमच्या zadipatti minghari या यूट्यूब टीमकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
तर तर मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर अशा पद्धतीचे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या zadipatti minghari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करा. तोपर्यंत भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सर्वांना धन्यवाद.
Thank you thank you.
Thank you, thank you, thank you.
धन्यवाद.
मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका व झाडीपट्टीमधील नाटक व इतर कार्यक्रमाचे व्हिडिओ बघण्यासाठी zadipatti minghari या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून नाटकाचे संपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.